मैदानातील आजच्या मैदानातील 7 नंबरचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 7 मधून पळाली कुमारी अजिर आकाश कबुले शिरवळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी अधिरा आकाश कबुले, पैलवान आबा खाडे शिरवळ आणि पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी यांचा भाड्याबाई पळाला आणि त्याच्या जोडीला अक्षय कुमकर, प्रशांत भोसले, गौरव शेठ यादव, जलवा फॅन्स लिरवे सासुर्वे यांचा इंद्रा पळाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सासुर्वे सिरंबे आणि शिरवळकरांचा भाले आणि इंद्रा ते आजच्या मंडाई माता केसरी मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असं मंडाई माता केसरी मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 1 मधून पाली गाडी कुमारी कस्तुरी कुमार खुटवड उमरे राणाविला देशमुख वाई या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान राणा विलास देशमुख वाई, समाजसेवक संतोष शेठ तोडकर, गणेश रिकामे नाशिक आणि ठाणे विटा मुंबई यांचा शंभू पळाला आणि त्यांच्यासोबत खांडजकरांचा बाळ्या ते आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
सुंदर असं मंडाई माता केसरी मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी आरोही ग्रुप प्रशांत महाडिक चिपळूण रत्नागिरी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. डॉक्टर गणेश शेंडकर चांबळी, भरत शेठ धायगुडे पाडळी यांचा संग्राम पळाला आणि त्यांच्यासोबत लायगर ग्रुप लोणंद यांचा लायगर पळाला. तर लायगर आणि संग्राम आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
सुंदर असं मंडाई माता देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं यात्रेचं जुनं मैदान. आजच्या मैदानातील 4 नंबरचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी तुकाईदेवी प्रसन्न बापू जेधे जेदेवाडी किसन बापू भांगरे घुटाळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. किसन बापू मांगरे घुटाळे, देवा ग्रुप घुटाळे यांचा देवा पळाला आणि त्यांच्यासोबत बन्नी गायकवाड सावरदरे, बन्नी फॅन्स क्लब यांचा बजरंग पळाला. देवा आणि बजरंग आजच्या भव्य दिव्य मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान मंडाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं. कानवडीकरांच्या आजच्या भव्य दिव्य अशा मंडाई केसरी मैदानातील 3 नंबरची मानकरी ठरली गाडी तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी मंडाई माता प्रसन्न श्रीराज अभिजित मरगजे कानवडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्रीराज अभिजित मरगजे कानवडीकरांचा पाखऱ्या पळाला आणि त्यांच्यासोबत
सनी ड्रायव्हर वाघोली लक्षा ग्रुप वाघोली यांचा लक्षापाला लक्षा आणि पाखरे आजच्या मंडाई माता केसरी मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असा मंडाई केसरी मैदान संपन्न झालं. कानवडीकरांचं मैदान. आजच्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 3 मधून पाली गाडी कार्तिक महेश मोरे गोडोली सातारा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 2 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कार्तिक महेश मोरोडी गोडोली आणि शुभम शेठ
ठाकूर ठाकूर बेटकर उरण या ठिकाणी बाजीराव पाल आणि त्याला रायफल नगरिया 7474 संतोष नाना कापसे सातारा यांचा रायफल पाला. रायफल आणि बाजीरावाच्या भव्य दिव्य अशा मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असं मंडाई माता केसरी सन 2025 मंडाई देवी यात्रेनिमित्त आयोजित केलं कानवडीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 मधून पाली गाडी भैरवनाथ प्रसन्न राघव फॅन्स क्लब यश शिंदे सांगवी बारामती या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. प्रतीक भैया मुळीक, यश शिंदे चॉकलेट, रुद्रा महाकाल ग्रुप सांगवी यांचा घरचा साज पळाल चॉकलेट आणि राघव ते आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील 1 नंबरचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिली चॉकलेट आणि राघव त्या आजच्या मंडाई माता केसरी मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ यात्रा कमिटी कानवडे यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आणि धन्यवाद आहे. चला 7व्या क्रमांकाचे बक्षीस जाते, बक्षीस घ्यायला या.